आ हा हा काय सुंदर दिसते ही डिश, मस्त कट आलाय आणि चव म्हणाल तर अगदी भन्नाट. असा पण श्रावण चालू आहे ना, घरी आई अलाउड करणार नाही Non-Veg खायला, तर ही डिश तुमच्यासाठी आहे, नक्की करून बघा आणि घरातल्यांना पण खायला घाला. चला आता पटकन करूया अख्खा मसूर. मी तुम्हाला पटकन रेसिपी दाखवते. तर एक मोठा बाऊल म्हणजे किंवा मोठी वाटी मी एक अख्खा मसूर घेतला होता, तो स्वच्छ धुतला आणि रात्रभर पाण्यात भिजत ठेवला होता. तुम्ही बघू शकता छान फुललेत मसुरा. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर एक मोठी कढई घेतली, त्या कढईमध्ये साधारण पाच ते सात चमचे तेल घेतले. तेल थोडंसं आपल्याला चढतं घालायचं आहे आणि तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण एक चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान फुलले पाहिजेत. जिरे छान फुलले की तडका छान लागतो किंवा फोडणी छान बसते आणि कोणत्याही भाजीला फोडणी छान बसली की त्याची टेस्ट खूप छान लागते. तर जिरे फुलले आपण त्यामध्ये साधारण मोठे मध्यम आकाराचे मी पाच ते सात कांदे घेतले होते, ते बारीक चॉप करून घेतले आणि ते आता आपण छान परतवून घ्यायचे आहेत. त्यामध्ये टाकलं मी थोडंसं मीठ, म्हणजे काय होते कुकिंग प्रोसेस जरा लवकर होते आणि हा कांदा जास्त असल्यामुळे शिजायला थोडा वेळ लागू शकतो, त्यामुळं आपण हे पटपट करण्यासाठी थोडंसं मीठ टाकूया. आणि आता छान कांदा परतायचा आहे. खरं तर ह्या डिशची जी काही खासियत आहे तो हा कांदा आहे, म्हणजे आपल्याला काही एक्स्ट्राचे किंवा जास्तीचे मसाले ह्यामध्ये टाकायचेच नाही आहेत. हा जो काही सार आहे तो ह्या कांद्यामध्ये, त्यामुळं कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता छान गुलाबी रंगावर हा कांदा भाजला गेला आहे आणि आपण अजून एक दोन मिनटं हा कांदा परतूया आणि मग मी पुढे दाखवते तुम्हाला काय करायचं. कांदा बऱ्यापैकी भाजला गेला आहे. आता ह्यामध्ये मी आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या असं एक चॉप केलेलं वाटण तुम्हाला दाखवते. मिक्सरला नव्हतं लावलं हे, मी चॉपरमध्ये चॉप केलेलं आहे. थोडं क्रश असू शकतं, तशाच प्रकारचं आपल्याला हवं आहे. आणि आता हे छान आपण यामध्ये परतवून घेऊया. लसणाचा, आल्याचा आणि मिरचीचा थोडा कच्चापणा आहे तो कमी होतोवर आणि एक दोन मिनटं आपण हे परतवून घ्यायचं आहे. तेलावर छान परतल्यामुळे त्यातला तो कच्चेपणा कमी होतो आणि त्याला एक छान फ्लेवर येतो. तर तुम्ही बघू शकता याला छान तेल सुटले आता आणि हे भाजलं गेलं आहे व्यवस्थित, म्हणजे कच्चापणा ह्याचा कमी झाला आहे. कांदा पण आपला छान सॉफ्ट दिसतोय. आता ह्यामध्ये आपण टाकूया एक छोटासा टोमॅटो. आता हा अगदी ऑप्शनल आहे, जेव्हा तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकलात तरी चालेल. मी अगदी छोटा एक टोमॅटो टाकला आहे. तर हा टोमॅटो पण अगदी मऊ व्हायला पाहिजे. आणि आता ह्यामध्ये आपण दोन छोटे चमचे हा लाल तिखट आहे, म्हणजे खूप तिखट नसतं, फक्त कलरसाठी असं म्हणून हे दोन छोटे चमचे मी लाल तिखट वापरले. अगदी अर्धा चमचा हळद टाकायची आहे. आपण ह्या वाटणामध्ये मिरच्या टाकल्या होत्या, त्याचा अंदाज घेऊन तुम्ही हे सगळं टाकायचं आहे तुमच्या आवडीप्रमाणे. आणि आता हे छान तेलावर आपण परतवून घेऊया. आणि आता मी टाकणार आहे हा घरचा कांदा लसूण मसाला आहे आमचा, तो साधारण छोटे दोन चमचे टाकणार आहे. आणि आता ह्याला छान तेल सुटेपर्यंत आपण परतवून घ्यायचं आहे. काही बाकीचे मसाले नाही टाकायचे आहेत किंवा कसलंही वाटण नाही, एवढ्या बेसिक मसाल्यातच खूप सुंदर ही रेसिपी तयार होते. तुम्ही बघू शकता छान तेल ह्याला सुटलं आहे. आणि आता आपण ह्यामध्ये मसुरा टाकून घेऊया.
आणि तेलावरच ह्याला एक पाच ते सात मिनटं आपण व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे, म्हणजे त्या बरोबर त्या मसुऱ्याला पण छान एक फ्लेवर येतो. आता ह्या स्टेजला तुम्ही मिठाचा अंदाज घेऊन थोडंसं मीठ टाकू शकता. आपण आधी कांद्यामध्ये टाकलेलं असतं त्यामुळे थोडा अंदाज घ्या आणि मग टाका. आता हे व्यवस्थित भाजल्यानंतर थोडंसं परतल्यानंतर ह्यामध्ये मी गरम पाण्याचा वापर केला आहे. गरम पाणी टाकल्यानंतर त्याची जी तरी असते किंवा जो कट आपल्याला हवा आहे तो तसाच राहतो. थंड पाणी टाकलं तर ते तसं होणार नाही, त्याचा कट निघून जाईल. आणि म्हणून थोडंसं गरम पाणीच त्या फोडणीमध्ये घालायचं. आणि तुम्ही बघू शकता थोडंसं जास्तीचं पाणी घालायचं, कारण ही भाजी जशी शिजत जाते किंवा मसुरा जसं शिजत जाणार तसं ते घट्ट होत जातं आणि त्याला एक थिकनेस पण येतो. त्यामुळे साधारण सात आठ मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता ह्यातलं पाणी बऱ्यापैकी आटलं आहे आणि छान याला ग्रेव्ही स्ट्रक्चर आलं आहे आणि छान तरी पण आले. तुम्ही बघू शकता मसुरा पण आपल्या छान मऊ शिजल्या गेल्यात आणि ही डिश इतकी सुंदर होते की तुम्हाला Non-Veg खाल्ल्याचं फील येईल, इतकी छान ही डिश होते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता ऑलमोस्ट आपली ही डिश तयार आहे. आता ह्यावर आपण चॉप केलेली बारीक कोथिंबीर टाकूया आणि तुम्हाला जर आवडत असेल तर सर्व करताना तुम्ही ह्यावर एक छानसा तडका पण देऊ शकता तुपाचा. पण तुम्हाला नसेल आवडत तर ही अशीच भाजी अगदी सुंदर लागते, तुम्ही एकदा नक्की करून बघा. असं पण आता श्रावणात आपण Non-Veg काही खात नाही ना, तर त्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. तुम्ही घरा घरातल्यांना पण खायला घाला आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि ह्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण नक्की करा, कारण ह्या चॅनेलवर अजून खूप साऱ्या इंटरेस्टिंग गोष्टी आपण बघणार आहोत, खूप गोष्टी शिकणार आहोत, नवीन एक नवीन डिश बघणार आहोत. तर माझ्याबरोबर कनेक्ट राहा आणि आवडला असेल तर लाईक करायला नक्की विसरू नका.